आवाज नाही ना बाई, आवाज वाढव ना.
तर
असं आहे ते.
बोले ना, कधी फोडतं?
आताचं गाणं
थांबा आता.
आता आहे ना ज्वारीवर समजा आता एक वेळ चालायची म्हणजे काय म्हणते त्याला आपण पसरवायचं. समजा हे जे खाली ज्वारी दिसते ना त्याच्यावर माहीत आहे कसं करायचं.
Good morning. काल आमची थोडीशी भांडण झाली होती आमच्या दोघाची, तर आज मी त्याला बोलणारच नाही कशीच. त्याला काय माहीतच नाही म्याबद्दल, मी त्याला बोलायलो की नाही ते. आता आहे तर तिकडं टी व्ही पाहायले रोहनच्या इकडं, पाहू आता काय म्हणते ते.
आपण आपल्या आवारात इथं ज्वारी वाळू घातली, तिथं अशी बसून आहे अश्विनी. हे आहे ना याच्यावर असं पाय घसरवायचे घसरवायचे म्हणजे पकडवायचं असं याला आहे ना. आता ऊन बी लय तापायला पाय एकदम वरी आभाळ बी आहे आणि लय ऊन असं एकदम कडक आहे, त्याच्यामुळं आपण सरकी पण काय लावली नाही अजून. ऊन लय लागायला बा ऊन मायच्या अश्विनीला शेला आणायला सांगतो. हां ते बा तिथं बसून आहे अश्विनी बाजूवर. ए बाने शेला आण ना, शेला शेला
काल मला चहा पिऊ दिला नाही बरोबर तुम्ही.
काय होते आण ना आण ना. हे पाय ना ऊन लय आहे, खालून पाय खालून पाय बी भाज
जायचा ते तर जायचं घ्यायचं,
नाही. दे ना दे ना दे ना
ज्याचे काम त्यांनाच करायचे.
नाही दे ना, काय होते बरं
मी काय बोल नाही बी तुमच्यासोबत आणि मला काय बोलू बी नका.
काऊन बोल ना
काल मला चहा पिऊ दिला नाही तुम्ही,
मग काय होते चहा नाही पिऊ दिला तर <clears throat> काऊन बरं काय झालं मग?
चहा केलेला तुम्ही पिऊ दिला नाही मला.
उलुसा पिला ना मग काय होते
मग ते होता ते उलुसा पिऊ द्यायचा ना. उगीच की माझ्यासोबत भांडणं करत राहते तर
बरं मग
काम तर पडतेच की माझ्यासोबत तुमचं. आता शेला द्या म्हणायले,
मग काय होते नवरा बायकोनं असं करावं नाही, ऐकाव.
मग आता मी करत नाही तुमचे काम. मग मला चहा पिऊ दिला काम नाही, मला आवडते तर मग मला पिऊ द्यायचा. तुम्हाला आवडत नाही तरी पिता की मग म्हणता ते कोठाय ब्रेड आणि कोठाय बिस्किट.
काय होते दे ना दे ना दे ना.
मी देईना आता, जाऊन घ्या तिकडं, मला काय बोलू बी नका. आता खातो मी हॅपी हॅपी, चहा नाही तर हॅपी हॅपी. तसं तर मी तुम्हाला बारा घंटे बोलणार नव्हतं,
ती कट्टी कट्टी
बारा महिने कट्टी धरतेत ना तशी कट्टी धरायला तो. पण तुमच्या पाहून असं वाटते जाऊ दे बोलाव.
म्हणजे
ते एक आहे ना लहानपणी म्हणायचं कट्टी कट्टी बारा बट्टी काहीतरी म्हणतात ना, बारा महिने बोलू नका, लिंबाचा पाला तोडू नका.
तुला
असं काहीतरी आहे बाप्पा, येईना आता मला.
तसंच आहे तसंच.
मी काय शेला दिलाच नाही, मला आला राग. मी काय देतच नाही त्याला, आता बोलत बी नाही. त्याला समजलं पाहिजे कशी काय आहे ही आपली बाणी. हे तिकडून हे आले, मी काय दिलाच नाही शेला, कसे आले आता?
अण्णा पोरे अण्णा ऊन लागायला ना.
मी काय आणत नाही, गरज असली तर घेऊन जायचा. मला काय ऊन लागे ना, मी सावलीलाच आहो. काम तर पडते मग, मग कशाला भांडणी करायच्या.
अरे यार झालं तरी का? काल फक्त एकच दिवस एकच दिवस म्हणजे जराशी बरं ती चहा पिऊ लागली होती. मी म्हणलं तिला काय म्हणलं लयच चहा पित राहतो लयच चहा पित राहतो म्हणलं. मी आता आपल्या इकडं आलो होतो कडबा घ्यायसाठी, म्हणलं लयच चहा प्यायली म्हणलं आत्ता जराशी बस कर बा म्हणलं. तिला आला राग, म्हणून ती काय बोल ना वाटते आपल्यासोबत. आता बोलते, काय करणार आहे, बोलणारच आहे आहे की नाही.
हे आमचं भूत.
पिवळं पिवळं दिसायला
बस एवढंच राहिलं आता आता
मग तेवढंच आहे आता.
जेवारी भरायली.
त्याच्याकडे दाखव त्याच्याकडे दाखव.
हे आमचं पोरग भूत नव्हते, भूत जेवारी भरायले रे.
थैल्या घाईघाईत भरल्या कारण की बाहेर पहा तिकडं पाणी आलं, लय जोरात पाणी आलं, त्याच्यामुळं घाईघाईनं थैल्या भरल्या. आता आता शिवायच्या थैल्या
कशा तरी भरल्या पटापट.
पटापटा भरा लागल्या, नाही तर कधी काय होतं ते.
मी बोलत नव्हतं तरी बी भरू लागल्या.
Thank you.
मी बोलत नव्हतं तरी भरू लागले म्हणलं,
मग काय उपकार केले का मग यावर?
कारण मै जेवारी होती ना म्हणून.
तुझ्या रे तुला तर खायला आवडते पोरे.
मला आवडत नाही पप्पा.
हे पा अशी थैली शिवली, थैली दाखव बरं शिवलेली कशी.
हे अशी शिवली, ही एक राहिली, ही एक आणि ही शिवायली.
एक खानदानी कलर आहे मी दिसायला का.
थांबा थांबा थांबा.
वातावरण थंड थंड झालं आता, पाऊस पडला आमच्या इकडं.
थांब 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 तू थांब, मी काहीच करत नाही, दाबू नको काही. आणि इकडं
काय वाटत राहता नुसते
आम्ही गेम खेळायला, तुला काय गंडा समजते?
नुसते लहान लेकराला वड्डत राहता
थांबा थांबा.
ए थांब बाई.
कधी बी रागावूनच.
काय करायचं?
एवढा राग कायला पाहिजे म्हणतो नाकावरच. कस काय राग येते आम्हाला तर रागच येत नाही.
अरे
कसं राहते राग?
गु खा जरा तरी. थांब बाई, थांब थांब जराच थांबा जराच थांबा
काही बोलते बाई माणूस.
जराच थांबा जराच थांबा.
थांबा थांबा रे, जराच थांबा.
सबको मिलेगा सबको मिलेगा.
इकडं तसे कमी करा, लहान करा.
हे यार
काय दिसायला काय गेमचं वेळ राहते गेमचं.
मला फक्त दाखवायचं होतं, चार्जिंग लावायचं मोबाईल.
लावा चार्जिंगला लावा, लाईन मिन जाईल.
काका
अरे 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 थांब ना, थांब दाखव दाखव
इकडं पाणी पडलं, चालूच आहे सध्या पाणी आमच्या इकडं जरा.
दाखव.
काय झालं तुम्हाला सर्दी?
हा हा लय सर्दी झाली. पाण्यात भिजलो ना, पवायला बी गेलो होतो, दाखवलं नाही मोबाईल कारण की लाईन गेली होती. चार्जिंग पाहिजे ना मोबाईलमध्ये, अपलोड करायला लागते, सगळं करायला लागते, तेव्हा जमते.
घ्या गाडी आली भाज्या जुगर के टी एम बोलत
हे बा रोहन, रोहन आता हे गेम खेळायला, हे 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 बा हे असा गेम खेळायला.
सर्दी कशी काय होते?
सध्या फ्री फायरनं बोर केलं.
आपण आहे ना एक संद एक गेमिंगचा पण चॅनल बनवणार आहोत. त्याच्यातनी समजा मी, रोहन, अश्विनी, रोहित, संध्या कोणी बी गेम खेळला तर त्याच्यामध्ये गेम टाकतो, कोणता बी असो ते. समजा मग म्हणजे असा रेसिंगचा असो किंवा दुसरा कोणता असो, जे जे बी गेम खेळला ते बी गेम टाकायचा त्याच्यामध्ये.
आता बा या गाडीला कसं उडवतो पडून येते बे. काका पा काका इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा.
आवडला नाही आवडला तरी लाईक करा. भोसडी जो किती लाख मारायला बे,
काय दे
नाही
बाम बाम फोडते है ना आता.
दाखवा ना रे
आता आता रोहन दाखवते. हा
मोबाईलचं ते टप्पर निघायला बापा.
रोहन फेकायला त्याच्यावर. थांब रोहन, फोडू नको हा, थांब जराशी, थांब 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 ना, थांब ना, लावू नको ना.
हो हो ना लावतो द्या. हम्म हम्म
हे पहा रोहन असा गेम खेळायला.
असं खेळते. अरे बचन बॉम्ब तर मरतोय तू.
आवाज नाही ना बाई, आवाज वाढव ना.
ते
असं आहे ते.
बोले ना, कधी फोडतं?
आताचं गाणं
थांबा आता
आता बंदूक घेत आहे ना, बुक्का घेतला.
काका, टेक्नॉलॉजी गेम आहे ते.
कोणता कोणती ते आता काय नंबर दाबत?
टेक्नॉलॉजी
आठशे अठ्ठ्याऐंशी. अबे तिथं गाडी आली
लय दूर आलो ना आपण.
बकम दुराला.
हम्म.
आता तिथं स्कोप कसं लावशील?
कपला असं नाही. फोडू फोडू का?
काय दाबलं होतं? हां फोड. बापरे फुटलं फुटलं.
हम्म.
तिथं क्लोज शॉट पाहिजे होते आपल्याला,
कसं
म्हणजे जवळून जवळून पाहिजे होतं ते.
जवळून मग गेला फोडू ना आपण. थांबा कार फोडू आपण.
मंत्र ठरला.
हे चांगली येते की नाही मला गाडीचे ना
नऊ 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 वर कॉल आहे का?
पाच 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 दाबून डबल रे.
मला आणि चार चार ना असेल गाडी जीभ असा फक्त.
शेला काऊन नेलता गुंडाळणार
हे पाय.
काय फोड ना, फोड ना, जाऊ दे ना, फोड ना, फोड ना.
माहित आहे ते आता का हाय. किती आलं होतं? जलजिरा पोट दुखायला नाही
हां असं हे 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 नाही बे, याच्या अगोदर काहीतरी केलं ना.
हम्म.
हां हेच राहू दे.
बापा कधी पण
बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, तेवढंच राहू दे.
नाही लावा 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 तुका पण बोलतो तुका जायचं नसते
अलीकडे आला ना.
हम्म, मस्त. हा
ना. अबे तिथे उभं राहतो, तिथे उभं राह.
अरे तिथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
बस दिसते काय ते?
हो बर मर मर.
मरतो म्हणा आपण, टेन्शन नाही.
अरे जवळ जाऊ नको.
थांब बे नको बस झालं.
हे थांब ना. हां बस झालं.
नाही मरत आपण. काय तू मरत नाही.
अबे ठेवला खिशात. दाबायचे सेट.
थांब थांब थांब, दाबू नको, फक्त फोडू नको, थांब. आता त्या जवळ कसं काय आपल्याला हे करता येईल?
कसं?
म्हणजे आपल्याला ते शॉट जवळून दिसलं. हे ते कॅमेराला दाब, कॅमेराला.
कोणते?
मला बसायला जागा
हे हे इकडला इकडला इकडला, हां ते कॅमेरा दाब, अजून दाब.
हे हे
मागू चप्पल काढून
काय होते का दुसरं? काहीच होत नाही. असं झूम करून पाहा बरं, त्या याच्यावर गेलं तर काहीच होत नाही का?
हम्म, हम्म.
म्हणजे जाऊ दे. एखाद्या वरी बिल्डिंगवर जाता येते का तुला? तिथून फोडायचं आत्ता.
हो ना, जायचं ना तुला आत्ता.
हां
हा तर मग दिसत नाही फुटलेला.
हो का, जाऊ दे, फोड मग.
तिकडून मरला रे, मरलाच नाही तू. जजरा रेकॉर्ड ना.
जिजीरा
का वय <laughs> जिजिरा खायला, जिजिरा दे त्याला, जिजिरा
जजरा जरा जरा
त्याला एकदाच घाई घाई असं आलं नाही त्याला शब्द.
जिजिरा खायला, जिजीर
जरा जरा
जल जिरा
जरजरा. मला फाव संध्या जराशी जरजरा.
खा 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 खा.
अरे सांडलं राव, दे बस झालं संध्या.
ते दाखवायला मोबाईल मध्ये.
हा बोले.
भेटू मग उद्या आपण. Tata bye bye.
Tata नाही अजून राहिला ना पोरे.